Hello मित्रांनो, आतापर्यंत आम्ही कधीही न बघितलेलं, आतापर्यंत कुठेही न पाहिलेलं असं हे भूत आज आम्ही संध्याकाळच्या टायमाला बघितलं. मित्रांनो, आम्ही ट्रॅक्टरमध्ये चाललो होतो शेताकडे. रात्रीची वेळ होती, वेळ होती रात्री 1 ते 1:30च्या तशात. आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसलो व निघालो शेताकडे. वज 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 शेताकडे जाऊ लागलो. तर शेताकडे जात असताना आम्हाला वाटेतच भूत दिसलं. मी आणि माझे मित्र खूप भिलो. मित्रांनो, आम्ही आतापर्यंत पिक्चरमध्येच भूत बघितलेलं होतं, परंतु आता आम्ही खऱ्या अर्थाने भूत बघितलं. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रात्री आम्ही ट्रॅक्टर घेऊन पास करायला जाऊ लागलो. ट्रॅक्टर घेऊन पास करायला जाताना शेतात गेल्याच्यानंतर अचानक टायर झालं पंक्चर. पंक्चर झाल्याच्यानंतर मग आम्ही लगेच पंक्चर काढण्यासाठी एक टायर वरती केलं व तसंच आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघताच आम्हाला असा अनुभव आला, म्हणजेच आमचं ट्रॅक्टरचे हेडलाईट अचानक चालू बंद चालू बंद होऊ लागली. त्याच्यानंतर आमचं ट्रॅक्टरसुद्धा अचानक बंद पडलं. मग थोड्या वेळ काय ट्रॅक्टर चालूच होईना गेलं. त्याच्यानंतर मग आम्ही ट्रॅक्टर चालू केलं व मग आम्ही निघालो घराच्या दिशेने. मग तिथे बघू शकता तुम्ही, आम्ही घराच्या दिशेने निघालो. तितक्यात समोरून एक लाईट पडला. लाईट पडल्याच्यानंतर मग आम्ही जरा अचानकच घाबरल्यासारखं झालं. घाबरल्याच्या नंतर हा लाईट अचानक चालू झाला व त्याच्यानंतर हा लाईट पुन्हा अचानक बंद झाला. मग आम्ही तर अचानकच खूपच घाबरलो. मग त्याच्यानंतर आम्ही समोर समोर गडबडीने निघालो. त्याच्यानंतर आमच्यासमोर एक चिचेचं झाड, मोठ्याच्या मोठं चिचेचं झाड दिसलं. त्याच्यानंतर व त्या चिचेच्या झाडापाशी कुत्रे हे अचानकच ओरडू लागले. मग आता अमावस्येची रात व चिचेचं झाड व चिचेच्या झाडापाशी कुत्रे अचानक जोरजोरशी ओरडू लागले. मग तर खूपच भीती वाटू लागली. मग आम्ही ट्रॅक्टरचा पाचवा गिअर टाकला व ट्रॅक्टर फास्ट पळवले. मित्रांनो, त्याच्यानंतर हा वाडा बघू शकता. या वाड्यापाशी आम्हाला अचानक कोणीतरी जाताना दिसले, परंतु ते कोण गेलं काय कळलंच नाही. एकदम वेगात ते पळाल्यासारखं दिसलं. मग आम्हाला खूपच भीती वाटली. मग आम्ही ट्रॅक्टरची स्पीड पुन्हा वाढवली व आम्ही निघालो घराच्या दिशेने. मग समोर बघतो काय, दोन माणसं दिसू लागले, पण ते माणसं नव्हते. आम्ही थोडे समोर गेलो, ते दोन माणसं दिसू लागली. तितक्यात अचानक पुन्हा एक मांजर आडवी गेली. बाबा, मग तर लयच भीती वाटू लागली. एक मांजर आडवी गेली व दोन माणसासारखे दिसू लागले, पण ते माणसं नव्हते. हा तर आमच्याकडे खूपच रागाने बघू लागला. हा माझे माझे मित्र तर खूपच भिवू लागले बापा. मग त्याच्यानंतर आम्ही समोर गेलो. त्याच्यानंतर हा एक माणूस समोर जाऊ लागला. मग तर अचानकच रात्रीच्या टायमाला 1-2च्या तशात एका रोडला एक मांजर आडवी जाते. त्याच्यानंतर एक दोन माणसासारखं, म्हणजे माणूस होते का कोण होते का नो, पण ते वाटेतून आडवी जाऊ लागली. मग तर खूपच भीती वाटू लागली. त्याच्यानंतर आम्ही चाललो समोर.
आम्ही घराच्या दिशेने निघालेलो होतो. अचानक तितक्यात आमच्यासमोर एक मुलगा आला व मुलगा रोडने पायी जाऊ लागला. मग आम्हाला खूपच भीती वाटलेली. त्याच्यानंतर त्याने आमच्याकडे बघितले व उलटा चालू लागला, कधी सरळ चालू लागला. त्याच्यानंतर पळायला टिकला. पळायला टिकला की आम्ही ट्रॅक्टरची स्पीड वाढवली व त्याच्या मागच लावली. नेमका कोण हा मुलगा आमच्यासमोर पळायला, नेमका कोण आम्ही त्याला ओळखतसुद्धा नाही. आणि अमावस्येची रात, मग तर खूपच भीती वाटलेली. जसा गेअर वाढवला तसं तो पळू लागला. मग तर आम्हाला खूपच भीती वाटलेली. आमचे मित्र खूप घाबरलेले होते. अचानक त्याने तोंड फिरवलं आमच्याकडे व आमच्याकडे फिरवल्याच्यानंतर तो आमच्या दिशेने आला व ट्रॅक्टर थांबवा म्हणला. मग त्याच्यानंतर असं झालं की जे तुम्ही कधीही ऐकलं नसेल.
त्याच्यानंतर ते आमच्या ट्रॅक्टरवर बसण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आम्ही ट्रॅक्टरची स्पीड वाढवली व ट्रॅक्टर खूप जोराने पळवले, परंतु तो आमच्या मागेच लागला होता. आम्ही जसं ट्रॅक्टर आमचं पुढे गेलं तसं तो आमच्या मागे लागला होता. मग आम्ही आणखीन एक गेअर टाकला व आमच्या ट्रॅक्टरची स्पीड खूप जोराने केली. त्याच्यानंतर तो खूपच जोराने येऊ लागला. त्याच्यानंतर तो अचानक गायब झाला. तो अचानक गायब झाल्याने आम्हाला वाटलं आता तो गेला, परंतु समोर जसे जसे समोर गेलो आम्ही तसे तसे आमच्या ट्रॅक्टरची स्पीड वाढली व त्याच्यानंतर अचानक समोरून अंधक अंधक काहीतरी दिसू लागली. त्याच्यानंतर आम्ही समोर गेलो तर तो कुत्रा दिसू लागला. मग आम्हाला खूपच भीती वाटली. अचानक तो गायब झाला व त्याच्यानंतर समोरून अचानक कुत्रा आला. मग तर माझे मित्र खूपच भिऊ लागले. त्याच्यानंतर समोरून एक लाईट दिसू लागला. मग आम्ही ट्रॅक्टरची स्पीड थोड्या थोडी जरा त्याच्या जवळून आम्ही समोर निघालो. त्याच्यानंतर समोरून एक लाईट येत होता. मग तो लाईट नसून एक मोटरसायकल जवळून जात होती. मग आम्हाला जरा धीर आला. मग आम्हाला जरा बरं वाटले. त्याच्यानंतर मग आम्ही समोर निघालो. समोर निघताच मग आम्हाला एक इथे एक मोठेच्या मोठे शेड दिसले. मग माझे मित्र म्हणाले, आता आपण इथे झोपू आणि सकाळी घराकडे जाऊ, कारण आम्हाला खूप भीती वाटत आहे. मग आम्ही लगेच ट्रॅक्टर आतमध्ये घेतलं व इथं लावण्याचा प्रयत्न केला. ट्रॅक्टर कलवलं. कलवल्याच्या नंतर आम्हाला समोरून अचानक पुन्हा एक आवाज आल्यावानी जाणवलं. त्याच्यानंतर मग आम्ही ट्रॅक्टर गरकन कलवलं. ट्रॅक्टर थोडं समोर नेलं. एक JCB दिसू लागली, 2-3 ट्रॅक्टर दिसू लागले व इथे दुसरं कोणीही दिसत नव्हते, फक्त एक कुत्रा दिसत होता. त्याच्यानंतर आम्ही ट्रॅक्टर समोर नेलं व समोर नेल्याच्या नंतर ट्रॅक्टर कलवलं. कलवल्याच्या नंतर आम्हाला पुन्हा एकदा आवाज आला व एक गाडी दिसली.
आम्हाला ट्रॅक्टर लावत असताना एक मुलगा दिसला व तो हातवरी करत होता. मग माझे मित्र भिवू लागले. मग तो म्हणे, भिवू नका, भिवू नका, मी इथलाच आहे. मग त्याच्यानंतर आम्हाला थोडा धीर आला. मग त्याच्यानंतर त्याने सांगितलं की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला इथे झोपायचं असेल तर तुम्ही झोपा, फक्त ट्रॅक्टर थोडं साईडला लावा. मग त्याने सांगितले थोडं मागे येऊ दे ट्रॅक्टर. मग जिथे लावायचे आम्ही तिथे ट्रॅक्टर लावले, थोडं मागे घेतले, जेणेकरून दुसऱ्या वाहनाला व कुणाला इथून जायचं असेल तर जाता येईल असे वाटेच्या बाजूला आम्ही त्याच्यानंतर ट्रॅक्टर लावलं. व त्याच्यानंतर आम्ही त्याला सांगितलं की आम्ही सकाळी इथून जाणार आहे, आम्हाला आजचे दिवस इथे झोपू द्या. त्याने सांगितलं की तुम्ही बिनधास्त इथे झोपा, तुम्ही सकाळी इथून जाऊ शकता. त्याच्यानंतर त्याने आम्हाला ट्रॅक्टर लावण्यासाठी जागा दिली व तसेच आम्हाला झोपण्यासाठी सुद्धा जागा दिली. मग त्या मित्राने आम्हाला 2 बाजा दिल्या, बाजूवर आम्ही झोपलो होतो. हा माझा मित्र आणि आम्ही मग बाजूवर झोपलो होतो.
नवा आहे तर म्हणजे
त्याच्यानंतर आम्ही रात्रभर इथेच झोपलो व सकाळी उठून आम्ही नंतर घराकडे गेलो.
व्हायरल करेल तू व्हायरल. देशद्रोही म्हणून टाकील.
तर मित्रांनो, हा होता आमचा प्रवास. खूपच भीती वाट.